सगळे आहेत ना? मी हे मस्त. बापरे, आज थंडी इतकी थंडी आहे ना, खूप थंडी आहे. दोन चार दिवस झालं खूप थंडी लागते. आता वाजलेत बघा सहा. तर मला वाटलं थोडंसं लाईव्ह जावं. टाइम पण होता माझ्याकडे म्हणून मी लाईव्ह आलेली आहे. तरी सर्वांनी लाईव्ह या. भेटत मला लाईव्ह येण्यासाठी. बघा थोडंसं लुकमध्ये आहे. गाऊनवरती मला असं वाटलं थोडंसं चेंज मूड. या लवकर लवकर लाईव्ह. वाजले तरी इतका अंधार, बापरे, खूप अंधार झालाय आज. खूप लवकर झाला, आता तर सहा वाजलेत. बघा सहा दहा झालेत. मी म्हणते सहाच वाजले. साडेसहा वाजता अंधार होतो, खूप अंधार होतो साडेसहा वाजता. चला या लवकर लवकर लाईव्ह फ्रेंड्स. हा न्यू मी ऑर्डर केला होता फ्लिपकार्टवरून, वन पीस आहे चांगला, ब्लॅक अँड व्हाईट आहे, खूप मस्त आहे, मला खूप आवडला. ठीक आहे, क्वालिटी पण ओके आहे. थ्री नाईन्टी नाईन ठीक आहे ना, डेली वेअरसाठी चांगला आहे, मस्त आहे. स्वयंपाक करायचा आहे, खूप कामं पडलेली आहेत माझ्याकडे. आता माझे भांडे घासायचे आहेत. मी चहा घेतलाय, घर क्लीन केलं, चहा घेतलाय. आता मला भांडे क्लीन करायचे आहे, तेवढे बेसिनमध्ये खूप भांडे पडले, तेवढे भांडे घासून घेते मी. Hello, good evening, good evening guys, good evening. आज न्यू लुकमध्ये आलेले आहे मी, ब्लॅक अँड व्हाईट. ब्लॅक माझा मला खूप आवडतं ब्लॅक कलर. हे बघा ब्लॅक. मला एक प्रश्न विचारत होता सर्वांना. Hello, good evening guys. आपसे Good evening. साडेसहा वाजत आलेले आहेत. आता मी ऑनलाईन आली आणि आज माझा फेवरेट कलरचा ड्रेस घातलाय मी, ब्लॅक कलर. ब्लॅक आणि व्हाईट माझा फेवरेट कलर आहे. कसे आहे कमेंटमध्ये सांगा नक्की. ब्लॅक कलर कोणाकोणाला आवडतो? मला तर खूप आवडतो ब्लॅक कलर, फेवरेट कलर आहे माझा ब्लॅक. मी काही मेकअप वगैरे नाही केलेले आहे, असंच थोडंसं मूड चेंज करण्यासाठी थोडंसं आज थोडं वेगळं. हमेशा दररोज गाऊनमध्ये. Hello hello guys, hi hi. कसे काय करताय सगळे? सहा साडेसहा वाजले. हाय, मस्त. हॅलो, कोणत्या सिटीतून माझे व्हिडिओ बघते तुम्ही लाईव्ह आता सध्या? आम्ही पुणेकर. अच्छा, ठीक आहे, कोई बात नाही. मराठी पण येते, हिंदी पण येते. खरं तर मी मराठीच बोलते जास्त, महाराष्ट्रीयन आहे मी, फ्रॉम पुणे. तुम्ही कोणत्या सिटीतून माझे व्हिडिओ बघताय मला सांगा, कमेंट्स करा आणि सांगा की कोणत्या सिटीतून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय लाईव्ह. मी मराठी आहे, मी मराठी बोलते, मराठी बोलते, हिंदी पण बोलते, पण मरा महाराष्ट्रीयन आहे मी. अच्छा, मुंबई. मी पुणे, मी पुण्याची आहे. अच्छा, ठीक आहे. मराठीमध्ये कम्फर्टेबल आहे मी, मराठी बोलू शकते. हिंदी एवढी लिटल जास्त असं हे नाही, बोल कधी बोलत नाही ना हिंदी. थोडीफार बोलते मी हिंदी, पण कधी कधी. कोणाकोणाला ब्लॅक कलर आवडतो मला सांगा. मला तर फेवरेट आहे माझा ब्लॅक कलर, ब्लॅक आणि व्हाईट. वर्क फ्रॉम होम भेटेल का? ओके, अच्छा चालेल. हो, ठीक आहे. चहा पाणी झालं सर्वांचं? माझा चहा झालाय कधीच. रात्रीचं जास्त मी मूवी बघते. माझ्या क्वेश्चनचं उत्तर नाही.
अच्छा चालेल बोलले तुम्ही. अजून कोणतं उत्तर देऊ? तुम्ही तुम्ही बोलले तुम्ही मुंबईचे, मी पुण्याची आहे बोलले. मी म्हटले ना मी पुण्याची आहे. हो. अच्छा. काय उत्तर काय द्यायचं आहे मला सांगा एकदा. हाय, हॅलो. कमेंट करा पटपट, सांगा मला कुठून हिचं. अच्छा. अच्छा है, पर मुझे मेरी वाइफ को. त्याचं उत्तर तर नाही आहे माझ्याकडे. जे आधीचं तुम्ही जे बोलले ते त्याचं उत्तर नाही आहे माझ्याकडे. सॉरी. ठीक आहे. Hi, hello, good evening. Good evening. जेव्हा वेळ भेटतो मी तेव्हाच ऑनलाईन येते. जास्त तर कोणी. त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. तुम्ही आता तुमचा डिसिजन आहे, तुम्ही ठरवा ना. आता मी काय सांगणार सजेस्ट करून. मला याच्यामधलं काही नाही समजत. काय केलं पाहिजे? तुम्ही तुम्ही स्वतःसाठी तुम्ही ठरवू शकता. आता दुसऱ्यांना सगळ्या गोष्टी शेअर करून नाही होऊ शकत सगळ्या गोष्टी. I am a social worker. M S W केलं मी, मास्टर ऑफ सोशल वर्क. तर याच्यामधलं काही मला नॉलेज नाही. सोशल वर्करबद्दल मी सांगू शकते. एम एस डब्ल्यूबद्दल मी सांगू शकते. पण बाकीच्या गोष्टीमधलं माहिती नाही. मी एम एस डब्ल्यू केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे माझं. पण बाकीच्या गोष्टीमधलं नाही माहिती मला, नॉलेज नाही. एम एस डब्ल्यूचं नॉलेज आहे, मी ते सांगू शकते त्याच्यामधलं काही थोडंफार. एन जी ओबद्दल माहिती वगैरे सांगू शकते. नाही माहिती मला बाबा. तुम्ही तुम्ही ते नाही माहिती मला. अशा प्रश्नाचे उत्तर नाही येत माझ्याकडे. सिरियसली नाही. चांगले प्रश्न विचारा.
किती जण तर आहेत आता, ते मला नाही माहिती. बाकीचं मला काही माहिती नाही याच्यामधलं. कसे आहेत, चहा पिले के, जेवले का, हे विचारू शकता ना. वातावरण कसं आहे तुमच्या तिकडचं, कसं आहे? बाकीचे पण येतच राहतात, अधूनमधून जातात. मलाही वेळ नाही भेटला तर मी लगेच निघून जाते मग. लाईव्ह जास्त येतच नाही ना. तसं टाइम पण खूप झालाय, साडेसहा वाजलेत. मलाही थोडी कामं आहेत. कामावरून मग संध्याकाळी बघूया आता मी, नाहीतर उद्या. अंधार झाले खूप. आता टाइम खूप झाले, चला मी नंतर बोलते. बाय. मी काम आपट काम उरकून घेते मी, मग येते ऑनलाईन.